श्री स्वामी समर्थ. निर्वस्त्र होऊन चुकून सुद्धा करू नका ही कामे, नाहीतर घर बरबाद होईल, घरामध्ये गरिबी येईल. नमस्कार मित्रांनो आणि भगिनींनो, आज आपण पाहणार आहोत की पौराणिक काळामध्ये असे काय सांगितले आहे की जी कामे आपण निर्वस्त्र होऊन कधीच करू नये. आजच्या या धावपळीच्या जगामध्ये प्रत्येक व्यक्तीला असे वाटते की आपले जीवन सुखी आणि समाधानी असावे. प्रत्येक व्यक्तीला असे वाटत असते की त्याचे आयुष्य हे अनेक आनंददायी गोष्टींनी भरलेले असावे, आपल्या घरचे वातावरण सुखी समाधानाने भरलेले असावे. परंतु बऱ्याच लोकांच्या जीवनात अशा गोष्टी घडत नाहीत. जेव्हा व्यक्तीला जीवनात कष्ट करावे लागतात किंवा कोणतेही दुःख त्या व्यक्तीच्या समोर उभे राहते, त्यावेळी त्या व्यक्तीचे मन हे विचलित होते आणि ती व्यक्ती विचारात अडकते की हे सगळं असं का होत आहे. कारण मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मशास्त्रात मनुष्याच्या प्रगतीसाठी काही नियम सांगितले गेले आहेत, तर त्याचे पालन केल्याने आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नेहमी टिकून राहते. आणि त्या नियमाच्या अंतर्गत व्यक्तीच्या खाण्यापिण्याच्या पासून ते त्याच्या कपडे परिधान करण्यापर्यंत अनेक नियमाचा उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर अशीही एक गोष्ट सांगितली आहे, ते म्हणजे काही गोष्टी आपल्याला नग्न अवस्थेत अजिबात केले नाही पाहिजे, कारण त्या गोष्टीचा आपल्या आयुष्यावर खूप वाईट परिणाम दिसून येतो. मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊया ती कोणती कामे आहेत जे आपल्याला नग्न अवस्थेत नाही केले पाहिजे. असे केल्याने आपल्यावर काय काय संकटे येतात पहा. एक, निर्वस्त्र होऊन देवाची पूजा करू नये. मित्रांनो, काही व्यक्ती अशा असतात ज्यांना निर्वस्त्र होऊन पूजा करण्याची सवय असते, कारण त्यांना असं वाटत असतं की त्यांनी परिधान केलेले कपडे हे त्यांना अशुभ किंवा अपवित्र करतात. परंतु त्यांना हे माहीत नसते की असे करण्याने त्यांना पूजा करण्याचे सफल फळ मिळत नाही. त्याऐवजी असं करण्याने ते पापाचे भागीदार होतात. हे खरं आहे की पूजा करताना न शिवलेले कपडे परिधान करण्याची प्रथा आहे, कारण शिवलेले कपडे हे सांसारिक मोहाचे प्रतीक आहेत. दोन, निर्वस्त्र होऊन झोपणे. मित्रांनो, बऱ्याच लोकांना निर्वस्त्र होऊन झोपायची सवय असते, परंतु विष्णू पुराणानुसार मनुष्याने कधीही निर्वस्त्र होऊन झोपले नाही पाहिजे, कारण असे करणे हे चंद्रदेवाला क्रोधित करण्याचे कारण बनते. एवढंच नाही तर रात्री पूर्णतः निर्वस्त्र होऊन झोपल्याने आपल्यावर नकारात्मक शक्तीचा देखील प्रभाव पडण्याची शक्यता असते. तीन, निर्वस्त्र होऊन स्नान करणे. मित्रांनो, विष्णू पुराणानुसार कोणत्याही व्यक्तीने कधीही संपूर्ण निर्वस्त्र होऊन स्नान नाही केले पाहिजे. श्री स्वामी समर्थ.